जगात लोक म्हणतात की pandemic was a lesson. It was a lesson to everybody, honestly speaking. But कुठेतरी मुलांवरती हा परिणाम असा झाला की मुलांना असं वाटतं internet, Google, Instagram, Snapchat is everything for me.
हम्म.
आणि त्यामुळे मुलांचे literal speaking emotional quotient has become completely null, म्हणजे गेलाच आहे, डिटेरिओरेट झालाय. वाचन तर पूर्णपणे बंदच आहे. म्हणजे आपल्या पुण्याला जे आपण म्हणतो की जनरल वाचन संस्कृतीचं हे विद्येचं माहेरघर, ह्या सगळ्या गोष्टी आर कम्प्लिटली टेकन अबॅक.
हम्म.
आणि रिअलिटी अशी आहे सर पोस्ट कोविड पासून की मुलांच्या बेसिक फंडामेंटल्समध्ये इश्यू आहे. फंडामेंटल्स मधला इश्यू म्हणजे काय म्हणतो आपण, X two X plus three Y. तर ह्यामध्ये एक बेसिक प्रश्न येतो सर सहावी सातवीमध्ये की what is a numerical and what is a variable.
हम्म. हम्म.
मुलं ओळखू शकत नाहीयेत.
बापरे.
Very sad.
आणि ही गोष्ट पुण्यामधली आहे.
ही पुण्यामध्ये आहे आणि that too from those schools ज्यांचे म्हणजे ऑनेस्टली आता मी हे थोडंसं घरी पेरेंटल साईडला बघितलं तर पेरेंट्स I टीमध्ये काम करतायत, प्रोफेशनल्स आहेत, पण त्यांच्या मुलांची ही परिस्थिती आहे जी मुलं.
नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रथम आणि pratham uvach या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत सिंहगड रोडच्या विजन अकॅडमियाचे Pratik Polekar सर. नमस्कार सर, आपलं प्रथम उवाचवर हार्दिक स्वागत.
नमस्कार नमस्कार नमस्कार. Thank you so much.
Vision Academia ही पुण्यामधील मागच्या तीस वर्षांपासून कार्यरत असलेली शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारी संस्था आहे. विशेषतः आठवी ते दहावी या विद्यार्थ्यांसाठी ही संस्था काम करते. पोळेकर सर, तुम्ही सुद्धा काही तुमच्या साईडने सांगू शकता विजन अकॅडमियाबद्दल.
Yes, thank you so much Pratham sir. पहिल्यांदा मला इथे पॉडकास्टवरती बोलवलं आणि you have given me this opportunity to express my views on this. So basically माझं एज्युकेशन जे आहे ते B Com, L L B, L L M झालेलं आहे. अलॉंग विथ that मी तीन basic masters and diploma courses केलेत. One of that is diplomas in taxation laws, number second is diplomas in labour laws, number third is diploma in corporate laws. So असं लॉमधलं माझ्या बऱ्याच थोडंसं I would say की I have learn a law bit into it part राहतो.
आणि तुम्ही किती वर्षांपासून हे करताय?
सांगायचं म्हणजे I am doing this for the past seventeen years. This is my eighteenth year into the academy.
आणि एल एल बी नंतर मग तुम्ही प्रॅक्टिस केली की डायरेक्ट या क्षेत्राकडे वळाला?
नाही, एल एल बी नंतर मी प्रॅक्टिसपेक्षा एल एल बी करताना मी एका एल एल पी फर्ममध्ये काम करत होतो.
ओके.
ते ते चालू असताना ते चालू ठेवलं आणि पॅरलल मी दहावी झाल्यानंतर, माझी जेव्हा दहावी झाली, दहावीचा शेवटचा पेपर दिला अँड विदिन नाईन डेज माझी आई ॲक्च्युली हाडाची शिक्षक आहे, शिक्षिका आहे.
ओके.
सो आईने घरगुती लेवलला हे क्लासेस चाल चालायचे, घरामध्ये खाली बसून मुलांना शिकवणं, it was her hobby. आणि एक साधारणतः नाईन्टीजमध्ये एक आपल्याकडे ट्रेंड होता की एक गृहिणी, हाऊसवाईफ काय करते तर ती घर सांभाळताना, मुलं सांभाळताना ती एक्स्ट्रा तिचं स्वतःचं प्रोफेशनल एटिकेट्स कसे बाहेर आणू शकते म्हणून तिने थोडंसं घरगुती शिकवण्या हा पद्धत सुरू केली होती. माझी दहावी झाल्यावरती मला असं कळलं की क्लासमध्ये under one roof there had to be other subjects also.
सो मी स्वतः इंग्लिश, इकॉनॉमिक्स आणि डेमोक्रॅटिक पॉलिटिक्स, त्यावेळेला अर्थात एस एस सी बोर्डचं जास्त हिस्ट्री आणि जॉग्राफी हा एक पार्ट होता, त्यामध्ये मी जास्त लेवलला आलो की माझी अशी इच्छा होती की येणाऱ्या एन्क्वायरीजला अंडर वन रूफ सगळ्या गोष्टी मिळाव्या.
ओके.
आणि इव्हेंच्युअली मग I started. So माझं अकरावीपासूनच पूर्णपणे कॉलेज क्लास हे करत मी माझं शिक्षण कंप्लीट केलं.
म्हणजे तुम्ही शिकता शिकता शिकवलं basically.
Absolutely, yes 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 thank you.
nice. आता अनेक आमच्या प्रेक्षकांना हा प्रश्न पडला असेल की pratham uvach हा एक प्रकारचा सोशो पॉलिटिकल आणि टेक्नॉलॉजिकल कंटेंट टाकणारा चॅनल आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण the viral yuva या प्लेलिस्टमध्ये पोळेकर सरांना यासाठी इन्व्हाइट केलंय की सध्याच्या काळामध्ये खास करून जेव्हा इंटरनेटची बूम भारतामध्ये आली, आता ए I tools येत आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे जे प्रलोभन आहेत किंवा डिस्ट्रॅक्शन्स आहेत, तर ते विद्यार्थ्यांमध्ये खूप जास्त प्रभावी ठरत आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांची नेमकी स्थिती काय आहे, त्यांचं अकॅडमिक पोझिशन काय आहे, या सगळ्या गोष्टींवर चर्चा करण्यासाठी आपण आज या ठिकाणी जमलो आहोत. तर let's get straight to the point sir, की खास करून आता मी सुद्धा एक जेनझी किड आहे आणि I I am a person who is born in two thousand.
Absolutely correct. Okay,
तर जेव्हा माझं दहावी झालं त्याच्यानंतरच हे जिओ वगैरे प्रकार सुरू झाले. म्हणजे आमच्या वेळेस इंटरनेट जे होतं ते ऍक्सेसिबल होतं, पण ते इतकं जास्त अतिप्रमाणात अवेलेबल नव्हतं की म्हणजे अगदी युट्यूबवर साधा व्हिडिओ जरी बघायचा तरी चार वेळा विचार करावा लागायचा की हा आपण पाहावा की नाही पाहावा.
true, correct
पण त्यानंतर जेव्हा इंटरनेट आपल्याकडे खूप जास्त चीप झालं आणि जिओने तर काही वर्ष, एक वर्ष मला वाटतं पूर्ण फ्रीच इंटरनेट दिलं होतं, तर त्या काळामध्ये ही गोष्ट खूप जास्त मी स्वतःच माझ्या आजूबाजूला अनुभवली, कारण मी तेव्हा अकरावी बारावीमध्ये होतो.
correct
तर खूप जास्त माझे मित्र वगैरे सुद्धा डिस्ट्रॅक्शनचं प्रमाण त्यांच्यामध्ये वाढलं आणि आपल्याला असं वाटतं की इंटरनेट असल्यामुळे आपण युट्यूबवर कामाचे व्हिडिओज वगैरे बघतोय, पण ऍक्च्युअली तसं होत नाही.
correct,
आणि जसजसं आता हे कंटेंट क्रिएशनची बूम वाढते तस तसं अगदी कॅची थंबनेल्स बघून आपण त्यावर क्लिक करतोच आणि विणकामाचे व्हिडिओज बघतच राहतो.
true.
तर as a teacher and as a person who is deeply associated in this sector, तुम्हाला काय एक्सपिरियन्स आला या इंटरनेट रिव्होल्युशन नंतर की विद्यार्थ्यांच्या स्थितीमध्ये कसा फरक पडलेला आहे?
Okay, it's a very technical question more so than the realistic base. पण I would switch over this question sir with the reality what we face as tutors आणि जी रिअल परिस्थिती आहे आज मार्केटमध्ये चालू आहे. Internet is a boon or a bane असा एक दहावीच्या मुलांना साधारणतः दोन वर्षापूर्वीपर्यंत एक एसे यायचा आणि मग मुलं त्याच्यावरती दोन पॅराग्राफ्समध्ये उत्तरं लिहायचे की how it is a boon and how it is a bane.
करेक्ट.
But over the period of time what I have observed, it is a boon if taken in the most collective sense. It is also a bane, म्हणजे तो डिसएडव्हान्टेज पण आहे एक प्रकारचा if you take in the most critical sense. याचा अर्थ काय, मुलांना टेक्निकल नो how पाहिजे, नक्कीच हवंय, but somehow this internet field, जसं आपण म्हणतो जनरली की internet is a giant killer किंवा सोशल मीडियाचा जायंट किलर, याचा अर्थ मुलं कुठेतरी सोशल मीडियाच्या नावाखाली इतरत्र गोष्टी ज्या रेफर केल्या जातात, इतरत्र गोष्टी ज्या बघितल्या जातात, त्यामुळे मुलांचा एक कल हा सोशल मीडियाकडे किंवा इंटरनेट बेस्ड गोष्टींकडे जास्त आहे.
अनफॉर्च्युनेटली त्यामुळे अभ्यास ही कॉन्सेप्ट खूप, ज्याला आपण म्हणू शकतो स्पार्स, म्हणजे छोटी होत चालली आहे.
हं, हं, हं.
वाचनाची मुलांना सवय नाही. मुलं कुठेतरी जाऊन इंटरनेटवर बघितलं, तीस सेकंदाचा शॉर्ट बघितला, गोष्टी झाल्या. ह्या लेवलला गोष्टी खूप चालू आहेत.
करेक्ट.
त्यामुळे मूव्ह बरीच होत चालली आहेत मुलं, हे नक्कीच आहे.
हं.
खरं.
तर मग तुम्हाला अ, त्याचे असे कोणते पॅरामीटर्स आढळले का? म्हणजे on what basis you are judging this? म्हणजे तुम्हाला ही गोष्ट कोणत्या बेसिसवर लक्षात आली? म्हणजे त्यांच्या रायटिंगमध्ये फरक पडलाय का त्यांच्या परफॉर्मन्समध्ये कसा इम्पॅक्ट पडतोय?
करेक्ट, ॲब्सोल्युटली सर, तीन गोष्टींवरती फरक पडलाय आणि ह्याचा कुठेतरी मी ड्यू विथ ड्यू रिस्पेक्ट, पॅन्डेमिकचा जो पिरियड होता दोन हजार वीस एकवीसचा, ह्याला मी कुठेतरी रिस्पेक्टफुली न बघता I would take it in a very wrong sense on the students perspective.
हं, हं, हं.
Of course जगात लोक म्हणतात की pandemic was a lesson. It was a lesson to everybody, honestly speaking. But कुठेतरी मुलांवरती हा परिणाम असा झाला की मुलांना असं वाटतं internet, Google, Instagram, Snapchat is everything for me.
हं.
आणि त्यामुळे मुलांचे literal speaking emotional quotient has become completely null, म्हणजे गेलाच आहे, डिटेरिओरेट झालाय. वाचन तर पूर्णपणे बंदच आहे. म्हणजे आपल्या पुण्याला जे आपण म्हणतो की जनरल वाचन संस्कृतीचं हे विद्येचं माहेरघर, ह्या सगळ्या गोष्टी are completely taken aback.
हं. हं.
Attention span मुलांचा पूर्णपणे, म्हणजे ऑनेस्टली स्पीकिंग सर, अशी परिस्थिती आजही आहे की दहावीचा मुलगा बाकी सगळ्या गोष्टींनी he is matured.
हं. हं.
अनफॉर्च्युनेटली जिथे अभ्यासाचा क्रिएटिव्ह किंवा कॉन्सन्ट्रेटेड कॉन्टेंट येतो, त्याला बसायचीही सवय नाहीये.
हं, हं. हं.
ज्याला तुमच्या वेळेला सर तुम्ही पण बघितलं असेल, माझ्या आई वडिलांनी पण, तुमच्या आई वडिलांनी पण, बैठक पाहिजे, हा प्रकार नाहीये.
हं. करेक्ट. हं, हं.
बैठक नसल्यामुळे अर्थात कॉन्सन्ट्रेशन आणि अटेन्शन स्पॅन कमी लागतो.
हं, हं.
कॉन्सन्ट्रेशन, अटेन्शन स्पॅन कमी असल्यामुळे again the same thing, if you are not well read, you will never be well literate.
हं.
Education तर लांबची गोष्ट आहे सर.
करेक्ट. आणि स- सध्या जी मुलं आठवी ते दहावी मध्ये असतील, आता आपण समजा एक साधारणतः चार पाच वर्ष मागे गेलो कोविडच्या एरियासाठी, कोविडच्या एरासाठी, तर अ, तेव्हा ती तिसरी ते पाचवी या साधारणतः वयोगटात असते.
करेक्ट करेक्ट सहावीपर्यंतच्या स्लॉटमध्ये ती मुलं होती.
आणि तेव्हाची वेळ अशी असते की जिथे तुम्हाला खूप जास्त रिगरसली प्रॅक्टिस करून गोष्टी पुढच्या पुढच्या इयत्तेमध्ये समजायला लागतात. अगदी मग बेसिक मॅथ्स असेल किंवा अ, त्यांच्या स- काही सायन्स मधल्या बेसिक कन्सेप्ट असतील.
करेक्ट आहे. कन्सेप्ट असतील.
मग तुम्हाला असा काही फरक जाणवला का की because they have some problem with their basics due to that COVID stuff, तर मग तुम्हाला काही विशेष गोष्टी कराव्या लागल्या का तुमच्या इन्स्टिट्यूटमध्ये?
Correct. नक्कीच सर. म्हणजे मी क्लासमध्ये गेले चार पाच वर्ष, ऍडमिन्स आहेत, फ्रंट डेस्क आपला हँडल होतो, सगळ्या गोष्टी आहेत, पण I personally see to it की मी पेरेंट्सशी बोलतो मुद्दाम. अँड ह्या तर नॉर्मल ट्रेंड पाहिजेच क्लासेसमध्ये की you need to have one to one session with the parents, you need to make the parents aware what exactly is the reality. आणि रियालिटी अशी आहे सर पोस्ट कोविडपासून की मुलांच्या बेसिक फंडामेंटल्समध्ये इश्यू आहे. फंडामेंटल्समधला इश्यू म्हणजे काय म्हणतो आपण?
X two X plus three Y. तर ह्यामध्ये एक बेसिक प्रश्न येतो सर सहावी सातवीमध्ये की what is a numerical and what is a variable.
हम्म. हम्म.
मुलं ओळखू शकत नाहीयेत.
बापरे.
Very sad.
आणि ही गोष्ट पुण्यामधली आहे.
ही पुण्यामध्ये आहे आणि that too from those schools ज्यांचे म्हणजे ऑनेस्टली आता मी हे थोडंसं घरी पेरेंटल साईडला बघितलं तर पेरेंट्स I टीमध्ये काम करतायत, प्रोफेशनल्स आहेत, पण त्यांच्या मुलांची ही परिस्थिती आहे जी मुलं चांगल्या चांगल्या पुण्यातल्या नावाजलेल्या शाळांमध्ये आहेत.
हम्म.
सेंटेन्स फॉर्मेशन सर, आज मलाही आठवतं की शाळेत असताना आपल्याला एक शाळेत शाळेमधून नक्की केलं जायचं, तुम्ही तुमची वाक्यरचना चांगली करा, अकॉर्डिंगली तुमच्या पुढच्या सगळ्या गोष्टी क्लिअर आउट होतील.
हम्म. हम्म. करेक्ट.
या मुलांना आय नंतर हॅज लावायचं, हॅव लावायचं की हॅड लागायचं लावायचं ह्यामध्ये सुद्धा प्रॉब्लेम आहे.
म्हणजे ही ही फार जास्त सिरियस गोष्ट आहे, गंभीर गोष्ट आहे.
ॲब्सोल्युटली सिरियस सर,
आणि मी रिसेंटली न्यूजपेपर्समध्ये सुद्धा वाचत असतो की जे सेमी अर्बन किंवा रुरल एरियाज आहेत त्या ठिकाणी तर हे चित्र अजून जास्त विदारक आहे की म्हणजे अगदी तिसरीच्या विद्यार्थ्यांना पहिलीचे पाढे जे पहिलीचे गणित करता येत नाहीयेत किंवा पाचवीच्या विद्यार्थ्यांना तिसरीचा उतारा वाचता येत नाहीये, अशा प्रकारच्या गोष्टी पूर्वी यायच्या, पण त्या विशेषतः मला डिफेम करायचं नाही पण बिहारमधून यायच्या.
करेक्ट आहे, करेक्ट,
म्हणजे महाराष्ट्रामधून अशा प्रकारच्या बातम्या कधी यायच्या नाही की विद्यार्थ्यांची स्थिती एवढी जास्त खालावली.
बरोबर आहे, करेक्ट आहे,
मग आता जर का अशी कंडिशन आपल्या समोर आली की ह्या एक एक पूर्ण काइंड ऑफ जनरेशन आपण म्हणू शकतो की ज्याचे दोन तीन वर्ष ह्या कोविडमध्ये खूप महत्वाचे शाळेचे वाया गेले, तर मग त्याला ओव्हरकम करता येईल का त्यांना, आणि करायचं तर काय करावं लागेल?
बरोबर, करेक्ट. आपण क्लासमधनं सी आता हा ट्रेंड झालेला आणि आपण आता किती वर्ष will start or will keep on complaining about the same fact आणि कोविडला ब्लेम करत आपण करत किती वर्ष राहणार आहोत.
करेक्ट.
सो मी पेरेंट्सला क्लिअर केलं, कारण आपल्याकडे एन्क्वायरी झाल्या, ऍडमिशन झाल्या, पेरेंट्स प्रत्येक वेळेला एकच आहे, कोविडने वाट लावली, कोविडने वाट लावली. माझा प्रश्न एकच आहे, कोविडने मुलांची तुमच्या वाट लावली हे तुम्ही जर सांगताय, व्हॅलिड इनफ, ठीक आहे, असू शकते. तुम्ही ऍज अ पेरेंट किंवा मुलांनी स्वतःहून काय मेहनत केली, तर ह्याचं उत्तर आहे का तुमच्याकडे? ह्याचं उत्तर नाही आहे. क्लासमधनं आम्ही ह्या गोष्टी ट्रेंड काय सुरू केला सर, आम्ही आठवीची बॅच चालू आहे, नववीच्या दहावीच्या ज्या काही बॅचेस चालतात त्याला पॅरलल we compulsorily conduct संडेजला बेसिक्सच्या batches.
Okay.
बरं, ती बॅच अशीही होत नाही की या पंधरा वीस मिनिटं अर्धा तास करा आणि निघा. दोन दोन तास आठवी नववी दहावीच्या मुलांना चौथी पाचवी सहावीचं L C M, H C F, denominator, numerator, division ह्या बेसिसवरती सम्स प्रॅक्टिस करून घेतली जाते टिपिकल कन्व्हेन्शनल मॅनरमध्ये.
हम्म.
ज्याला मी म्हणतो की एक नववी पासून इंजिनिअरिंग असो किंवा पुढचं पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत ही वर्ष तुमची घासायची असतात आणि प्रोबॅबली काही लोकांना दिस वर्ड घासायची असतात हा थोडासा ऑफेन्सिव्ह वाटू शकतो, but it's a simple saying sir, again, if you don't grind you won't be able to bear the wind eventually.
हम्म. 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 correct. म्हणजे तुम्ही प्रत्येक गोष्ट स्वतःच्या कन्व्हिनियन्सनी ऍटलिस्ट ॲज अ एक स्टुडंट असताना तरी घेऊ शकत नाही.
ॲब्सोल्युटली
आणि माझा पुढचा प्रश्न याच्याशीच असोसिएटेड आहे की बऱ्याच वेळा तुम्हाला पालकांच्या सुद्धा पेरेंट्सच्या तक्रारी येत असतील, आणि मी स्वतः एक I T person आहे आणि ऑनेस्टली सांगायचं झालं तर मी जेव्हा म्हणजे माझं जे स्कूलिंग झालं आहे किंवा अकॅडमिक झालं आहे, so from standard three to standard nine I stood in top ten of my district level merit list.
Wonderful.
And for two times I stood in state level merit list. I was in classical music and आणि मी खूप साऱ्या ऍक्टिव्हिटीज तेव्हा केल्या थँकफुली, कारण कदाचित तेव्हा इंटरनेट नव्हतं तेवढं ऍक्सेसिबल असं असू शकतं.
Correct.
आणि तेव्हा सुद्धा माझी अशी धारणा होती की जास्तीत जास्त आपण वेळ सेल्फ स्टडीसाठी दिला पाहिजे आणि ट्युशन्स किंवा क्लासेस जे आहेत ते आपण अवॉइड केले पाहिजे. हे माझं पर्सनल ओपिनियन होतं.
करेक्ट.
आता माझ्यासारखे लोक पॅरेंट्स समजा होतील आणि ते तुम्हाला जर का हा प्रश्न विचारत असतील की की खरंच ट्युशन्सची गरज आहे का, त्याच्यावर खूप जास्त लोड होतोय सर, तुम्ही हे Extra classes घेताय, हे करूच नका, तर तशा वेळेस तुम्ही काय डील करता?
Very true. <laughs> Correct. Absolute. Sir, honestly, with no offence to anybody again, आणि कुठल्याही इन्स्टिट्यूट असो, कुठली शाळा असो, I don't want to demean that at any point of time, but तुम्ही शाळेत असताना, मी शाळेत असताना, मी दहावी पासआउट झालो सर दोन हजार सातमध्ये, तुम्ही पासआउट झाला असाल प्रोबॅबली दोन हजार चौदा पंधरा सोळाच्या अराउंड वगैरे, करेक्ट?
सोळा सोळा
त्यावेळेसचं टीचिंग आणि आत्ताच्या टीचिंग्समध्ये इन स्कूल पॅटर्न हा प्रचंड डिफरन्स आहे सर.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे सिलेबस सुद्धा आणि टीचिंग.
सिलेबसमध्ये तर डिफरन्स आहेच सर नक्की, very truly said, but along with that the difference is in the pattern of coaching that is being done at the school level also.
हम्म, हम्म,
अर्थात शाळेमधनं they have a simple thing की बाबा तुम्ही क्लासला जाता, त्यामुळे you are completely doing well over there.
हम्म.
हा जरी हे असेल तरी सुद्धा दोन्ही गोष्टींच्या कारणात आलं, जसं आपण म्हणतो की coin has two sides, the teachers and students.
हम्म, हम्म.
मुलं शाळेमध्ये ॲटिट्यूड घेऊनच असा जातात, शाळा काय क्लासमध्ये पण असा ॲटिट्यूड असतो की if not you, Google will help us out.
हम्म. हा हा इश्यू आमच्या वेळेस तितका प्रभावी नव्हता.
That is very unfortunate. नव्हता सर. आणि तुम्ही किंवा मी, आपण आपल्या टीचर्सकडे डाऊट्स घेऊन जायचो.
करेक्ट.
आता मुलांना डाऊट्स नसतात. आम्ही आमच्या मीटिंग्समध्ये, क्लासमध्ये जे आपण पेरेंट्सला मीटिंग घेतो पेरेंट्स बरोबर, त्या मीटिंग्समध्ये मी बरेचदा सांगतो की we have a doubt, why do students don't have any doubt? This is a big doubt with us. म्हणजे आयदर आम्ही शिकवलं सर, ही फॅक्ट आहे.
मला हादरे बसतायत तुमचं.
<laughs> म्हणजे टीमलाही आम्हाला असा कधी कधी विचार पडतो की आता परवाची साधी गोष्ट आहे सर, मुलांना दहावीतली मुलं, we are grooming them. मी परत सांगतोय, माय क्लास कोणाचाही, rather anybody who is taking private coaching classes, त्यांनी मार्क्स ओरिएंटेड क्लास घेऊ नये, त्यांनी टीचिंग ओरिएंटेड क्लास करावा.
हा सुद्धा एक इम्पॉर्टंट ऍस्पेक्ट आहे की युजली हे एक्सपेक्टेड असतं की शाळेमध्ये जे काही सायन्सचे प्रयोग वगैरे आहेत, एक्सपेरिमेंट, ते सगळे कंडक्ट व्हावेत वेळच्या वेळी आणि त्याच्यातून लोकांना एक्सपेरिमेंटल लर्निंग जी असते, खास करून सायन्समध्ये, जो त्यांना त्या पेंडुलमची जी काही सिम्पल हार्मोनिक मोशन आहे तर तिथे पेंडुलम हलताना जेवढी छान समजेल तेवढं त्यांनी दहा चित्र पाहून त्यांना नाही लक्षात येणार किंवा ते किती पण थिओरॉटिकली सांगितलं तर नाही करणार.
करेक्ट करेक्ट आहे.
तर मग अशा केसमध्ये ऍक्च्युली माझं जे स्कूलिंग एज्युकेशन झालेलं आहे, तर ते ते एक सेमी अर्बन एरियामध्ये झालेलं आहे आणि आमचे फ्रिक्वेंट लॅबोरेटरी व्हिजिट्स ज्या आहेत त्या काही वर्षी व्हायच्या, काही वर्षी नाही व्हायच्या.
बरोबर.
तर मग इकडे तशा टाईपचं चित्र कसं आहे? आधी कसं होतं, आता कसं आहे? आणि तुम्ही तुमच्या इन्स्टिट्यूटमध्ये सुद्धा काही प्रॅक्टिकल लर्निंगकडे फोकस करता का science?
Absolutely, absolutely. This is very valid, sir. I always say this की चार पुस्तकं तुम्ही वाचल्यावरती, अर्थात that is a completely different gain of knowledge, पण काही वेळेला एखादा तुम्ही जर पिक्चर बघितलात तर तुम्हाला पटकन कळतो.
करेक्ट.
कारण पिक्टोरल रिप्रेझेंटेशन, जिथे कुठे तुमचं एक डायनॅमिक डायनॅमिक रोल प्ले केला जातो with pictures, with videographic roles in front of you, अशाच ठिकाणी पटकन ग्रास्पिंग कन्सेप्ट लवकर होतात. आणि इथे internet media should play a very important role. Rather, I believe it should play the most vibrant role also. आपण काय केलंय सर क्लासमध्ये, probably we are the one of the very few institutes for eighth, ninth and tenth. मी परत सांगतो, आठवी, नववी, दहावी ज्या वेळेला इग्नोर होतं त्यावेळेला तुमचा अकरावी बारावी is a waste. कारण आठवी, नववी, दहावी हा तुमचा फाउंडेशन आहे for eleventh and twelfth. So आठवी, नववी, दहावीमध्ये आपण पहिल्यांदा काय केलं तर गेली पाच वर्ष क्लासमध्ये आपली छोटीशी स्वतःची लॅबोरेटरी आहे.
नाईस.
येस सर, ज्यामध्ये आपण मुलांना एक प्रॅक्टिकल एक्सपेरिमेंट्स, बरं हा प्रायव्हेट कोचिंग अकॅडमी असल्यामुळे इकडे काय शाळेसारखे ऐंशी ऐंशी विद्यार्थी एका वेळेला आपण घेतच नाही. It's a batch of just thirty to thirty five students. So मला माहिती आहे, मला स्टुडंट्सला एखादी गोष्ट जर पटवून द्यायची आहे तर मला ती छान डेकोरेटिव्ह फॅक्टरमध्ये कशी पटवून द्यायची, त्यामुळे प्रॅक्टिकल लॅब आपण कंपल्सरी कंडक्ट करतो. आणि along with that we have our own setup of digital boards as well, जिथे कलर कॉम्बिनेशन्समध्ये शिकवलं जातं. कारण आता फळा आणि खडू ही कन्सेप्ट आउटडेटेड आहे.
Correct.
And as you know sir, आज आपण पॉडकास्ट करतोय, बट फळा आणि खडू आउटडेटेड आहे. तसंच I also believe another thing, if you are not updated you will be soon outdated, and that means a lot. क्लासमध्ये म्हणून डिजिटल बोर्ड सेटअप केलाय, कलर कॉम्बिनेशन्समध्ये शिकवलं की मुलांना ग्रास्पिंग क्विक होतं, कारण की नजर आपली कलर्स पटकन उचलते.
करेक्ट, हा बरोबर आहे.
So we follow that strictly.
आणि ते एन्व्हायरमेंट फ्रेंडली सुद्धा आहे. तसे त्या त्या ठिकाणी डिजिटायझेशन चांगलंच आहे, त्या ठिकाणी झालंही पाहिजे.
आणि थोडं त्यांना हा थोडं त्यांना भारी कुठे वाटतं, म्हणजे लिटरली भारी हा शब्दच आहे त्यांना. क्लासरूममध्ये टीचिंग चाललंय, जसं माझा विषय इकॉनॉमिक्स आहे, डेमोक्रॅटिक पॉलिटिक्स आहे, तर मुलांना मला पार्लमेंट ड्रॉ करावी लागते. We have a parliament drawn on the digital board किंवा क्रोम थ्रू ती पार्लमेंट समोर येते. मग त्यामध्ये लोअर हाऊस कुठलं, अप्पर हाऊस कुठलं, who's a sitting head and everything. हे जेव्हा कलर्समध्ये येतं ना, ते करताना आम्ही चक्क लाईट्स बंद क्लासरूममध्ये, मुलांचं पूर्ण लक्ष डिजिटल बोर्डकडे. So they get the feeling of as if I in a theatre, मी काहीतरी बघतोय, छान प्रकारे चाललंय. अटेन्शन वाढवून घ्यायला जो कोविडचा लॅग आलेला आहे, सो असे व्हेरियस अव्हेन्यूज आणि इनोव्हेटिव्ह कॉन्सेप्ट हे डेव्हलप केलेले आहेत आपण, आणि ह्या कराव्याच लागणार if you want to do well with students in fraternity as such.
ओके. Correct. मग तुम तुम्ही ह्या सगळ्या ज्या काही रेमेडीज केल्या एक प्रकारे की संडेजला तुम्ही एक्स्ट्रा लेक्चर घेतले की त्यांचं जे काही लॉस झालाय कोविडमुळे तो भरून निघावा, तर त्याचे तुम्हाला रिझल्ट दिसायला कसा वेळ लागला?
करेक्ट.
म्हणजे ते इमिडिएटली दिसले का तुम्हाला ते एका वर्षानंतर, सहा महिन्यानंतर वगैरे दिसले?
करेक्ट. एक तर basically I believe you know education is a process, it is not an overnight miracle.
Correct.
कुठलीच गोष्ट, आणि अनफॉर्च्युनेटली जी ओव्हरनाईट मिरॅकल असू शकते ती लॉंग लास्टिंग नसते. It's again a fact.
हं.
So आपण काय केलं सर क्लासमध्ये, ह्या गोष्टी जेव्हा चालू असतात, अर्थात हे रिझल्ट लगेच मिळाले नाहीये, it took a lot of time, बरेच त्याला महिने द्यावे लागले आणि इथे पेरेंट्सला कन्व्हिन्स करायला सुद्धा आम्हाला बराच वेळ गेला, नो डाऊट अबाउट it.
हं.
कारण थोडंसं पेरेंट्सला असं वाटतं की अरे क्लासला जातो आता उद्यापासून यायला पाहिजे, तर तसं होणार नाहीये.
हं, हं. हं, हं, हं. करेक्ट.
नववीतल्या मुलाचा आम्हाला पाचवीपासूनचा जर बेस भरून काढायचा आहे तर आपल्याला कन्सिस्टंटली वेळ द्यावा लागेल, तेव्हा ते कन्सिस्टंट रिझल्ट दिसणार आहे.
हं. Correct.
Will not find the result as soon as, it's not like a pressing a button आणि लाईट लागली आहे.
हं, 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 हं.
It's a time process, it's not a timing process, it's a very timely process.
हं.
So वेळ तर नक्कीच लागला, पण एक ह्यातनं मला सर्वात जास्त मुलांकडनं आवडलं ते म्हणजे ज्यावेळेला आम्ही बेसिक्सची बॅच घेतो ना सर, त्यावेळेला लिटरली करतोच आपण, we go to their place, त्यांच्या बरोबर on the desk we sit.
हं, बरोबर. हं.
हे असं नाही, ही अशी कन्सेप्ट आहे.
हं, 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 हं. म्हणजे युजुअली ह्या सगळ्या गोष्टी पूर्वी घरातून व्हायच्या.
करेक्ट,
पण आता सीन असा झाला आहे की त्याला आपण कोणाला दोष देऊ शकत नाही. आता ही लाईफस्टाईल अशी झाली आहे की अ, काय म्हणतात त्याला, प्रत्येक पॅरेंट्सला काम करावं लागतं, especially in metropolitan cities like Mumbai, Pune.
बरोबर आहे,
तर मग अशा वेळी असा एक अ, काहीतरी एक असा वे पाहिजे की ज्यामध्ये विद्यार्थ्यांना कोणीतरी बाजूला येऊन बसून सांगेल. म्हणजे मी जेव्हा शाळेमध्ये होतो तेव्हा माझा हाच आर्ग्युमेंट असायचा.
करेक्ट आहे,
मी पण माझ्या घरी आई वडिलांना सांगायचो की मला नाही पाहिजे ट्युशन, मला मला फोर्स <laughs> मला मला फोर्सफुली पाठवायचे.
करू नका.
आणि मी तेव्हा हाच आर्ग्युमेंट करायचो की मला सेल्फ स्टडी करायला आवडतं, मला स्वतःहून वाचायला आवडतं. पण तुम्ही जे म्हणताय ती गोष्ट सुद्धा खरी आहे की सध्या जी शाळेमध्ये जाणारी मुलं आहेत त्यांच्यामध्ये वाचनाचं प्रमाण कमी आहे. मग तुम्ही अं, त्यांना काही असं प्रेरित करता का की त्यांनी जास्त वाचलं पाहिजे किंवा त्यांनी रेफरन्स कंटेंट बघितलं पाहिजे? आता फॉर एक्झाम्पल तुम्ही राज्यशास्त्र शिकवता तर त्यामध्ये तुम्ही पार्लमेंट दाखवताय, तर मग तुम्ही त्यांना असं कधी प्रमोट करता का की लोकसभेच्या प्रोसिडिंग्स बघा किंवा त्यातून काही झालं, असे डिस्कशन्स वगैरे काही ऍक्टिव्हिटीज होतात का?
Correct, absolutely sir. You know आता म्हणजे हे कधीतरी ना तुम्ही क्लास थ्रू ह्या गोष्टी I would definitely be happy to share with you. आपण ज्या टेस्टमोनियल्स मधनं ह्या गोष्टी करतो ना, तेव्हा मुलं सांगतात की what we love about the classes, हे मी क्लासला प्रमोट करत नाहीये, I repeat again, I am promoting good quality education into it.
हम्म, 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 हम्म. नाही, आणि हे हे बघा, हे तर अगदी बरोबर आहे की आता हे असं वाटू शकतं की हे क्लासेसची ऍडव्हर्टाईज करतायत, पण सीन असा आहे की मी माझ्या शाळेतल्या शिक्षकांना सुद्धा बोललो, मला सौभाग्याने शाळेचे एकदम फॅब्युलस शिक्षक लागले आणि काही विषयांसाठी मला जेन्युइनली असं वाटायचंच नाही की ट्युशन्सची गरज आहे काहीच म्हणून.
Correct,
परंतु शाळेच्या शिक्षकांच्या ना काही मर्यादा असतात, त्यांचे सुद्धा आपण पॉईंट ऑफ व्ह्यू घेतला पाहिजे.
Correct.
आणि तुम्हाला सांगतोय की आपण डेफिनेटली एका शाळेच्या शिक्षकांसोबत सुद्धा पॉडकास्ट करणार आहोत.
ग्रेट.
त्यांच्या लिमिटेशन सुद्धा असतात की मध्येच त्यांना जनगणनेची कामं लागतात, मध्येच इलेक्शन ड्युटी लागते, त्यांच्या मागे पुन्हा बारा भंगडी असतात, ते काय अटेंडन्सेस फिल करा, आणि त्यात त्यांचा वेळ जो आहे तो लिमिटेड होतो आणि त्यात पुन्हा एक्सपेरिमेंटला स्कोप नसतो.
Correct आहे.
आता तुम्हाला वाटलं की तुमच्या क्लासमध्ये काहीतरी डिजिटाईज करायचं, एखाद्या शाळेच्या शिक्षकाला वाटलं की मला हे करायचंय, तर त्यासाठी इतकी किचकट प्रोसेस असते की शाळेच्या मॅनेजमेंट थ्रू जा, मग सगळ्याच क्लासेसला लावून घ्या.
करेक्ट. करेक्ट.
तर मग ती फ्लेक्सिबिलिटी जी प्रायव्हेट कोचिंग इन्स्टिट्यूटकडे असते ती शाळेच्या शिक्षकांकडे कदाचित नसते आणि त्यामुळे ही तुमच्याकडे ही फ्लेक्सिबिलिटी आहे.
नाहीये, नाहीये.
तर त्यामुळे मी तुम्हाला एस्पेशली अशा टाईपचे प्रश्न विचारतोय की तुम्ही काय करताय. त्यामुळे असा तुम्ही संकोच बाळगू नका की आपण पब्लिसिटी करतोय काय.
करेक्ट.
तुम्ही डायरेक्टली सांगा की तुमच्या इन्स्टिट्यूटमध्ये काय काय करतोय.
ॲब्सोल्यूट. सो मी म्हणलं तसं आम्ही वाचन किंवा रीडिंग हे का महत्वाचं झालंय दोन्ही पॉईंट ना सर. जसा टाइम have change तसं fortunately even the paper patterns आणि अभ्यासाची अभ्यासाची पद्धतच बदलली आहे. तुम्हाला आठवत असेल तर पूर्वी एकवीस अपेक्षित नावाचे कन्सेप्ट यायचे आणि that was a saviour for all the tenth and twelfth kids for December, Jan and February completely.
येस, nostalgia झाला. <laughs>
<laughs> आता परिस्थिती अशी आहे सर की आता तुमचा क्वेश्चन पेपर हा eighty percent interpretation based question paper येतो.
ओके.
इंटरप्रिटेशन बेस म्हणजे काय? फॉर एक्झाम्पल, मी सीबीएसईचा एक प्राईम प्रश्न सांगतो जो मी टीम मीटिंग्समध्ये पण सांगतो.
हम्म.
एका मुलाला इथे उभं केलेलं असतं आणि त्याच्यासमोर लांब तिकडे एखादा मॉन्युमेंटल फोर्ट असेल किंवा कुतुब मिनार दाखवलेला असतो की this is Qutub Minar.
हम्म. हम्म.
Qutub मिनारची हाईट एवढी आहे, मुलाची हाईट एवढी आहे, त्या दोघांमध्ये डिस्टन्स एवढं एवढं आहे.
हम्म.
आता त्याला पेरिफेरीज आणि एरिया आणि ह्या सगळ्या गोष्टी कॅल्क्युलेट करण्यासाठी त्याला सम नाही दिलाय, हे पिक्टोरियल रिप्रेझेंटेशन दिलेलं आहे.
हम्म. हम्म.
Now calculate so and so.
हम्म. हम्म.
ह्याला मी काय म्हणतो सर? ह्याला इंटरप्रिटेशन म्हणतो आपण, राईट?
हम्म. हम्म. करेक्ट.
इंटरप्रिटेशन येईल कधी? ज्या वेळेला तुम्हाला बसून you will be able to read between the lines.
हम्म. हम्म.
आपण काय केलंय क्लासमध्ये, we have promoted openly, आणि मी क्लिअर पेरेंट्सला पण सांगितलं, तुम्हाला या गोष्टीचा राग सुद्धा येऊ शकतो की अरे शिकवायचं सोडून हे लोक काय करतायत वेगळं.
हम्म. हम्म.
तर माझ्या सेशन्समध्ये I am doing it consistently for the past five years. We continuously do what is called as book reading activities in the class.
क्या बात है, नाईस. हे आमच्या शाळेत व्हायचं.
व्हायचं. अरे बघा सर, म्हणजे हे दहा बारा वर्षापूर्वीची गोष्ट अजूनही आपण करतोय क्लासमध्ये.
<laughs>
आणि का करतोय बरं?
करेक्ट.
आपल्याकडनं आपण काहीच सांगत नाही, आपण एवढंच सांगतो की अमेझॉनची हे लिंक आहे, हे पुस्तक आहे, जे मुलं रिलेट करू शकतील त्यांच्या एजला.
हम्म. हम्म. करेक्ट.
पंधरा, सोळा, सतरा हे एज असं आहे की त्यांना it's a fire in their belly, it's a right term, fire in their belly.
हम्म. हम्म. Correct.
त्यामुळे त्यांना अशीच पुस्तक आपण प्रमोट करतो. You get those books into the class आणि आपण क्लासमध्ये लिटरली मुलांची नावं घेऊन you will be reading today.
हम्म. हम्म.
त्यातनं मला बघायच्यात बऱ्याच गोष्टी, तुझं प्रोनाऊन्सिएशन कसं आहे, तुला वाचनाची नॅक आहे का नाहीये, when you read whether others are able to listen to what you're reading.
हम्म. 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 हम्म.
कारण पुढे जाऊन you would be having all these things into your paradigms.
हम्म.
So तुला ह्या गोष्टी माहितीच पाहिजेत. हे आपण जेव्हा प्रमोट करतो ना सर, दहापैकी आठ parents are wonderfully pleased with us की नाही काहीतरी वेगळं आहे.
हम्म.
आणि प्रत्येकच वेळेला अभ्यास हा पुस्तक उघडून पाठांतर करून होत नाही सर.
होत नाही. आणि आता एस्पेशली पूर्वीच्या काळी तरी त्याला काही व्हॅल्यू तरी असेल मे बी, पण आताच्या एजमध्ये जेव्हा तुमच्याकडे काय तुम्हाला कसलीही इन्फॉर्मेशन लागली तर you have Google, you have A I tools.
Very true,
तर आता तुम्ही ते पाठ करून कायच करणार आहात अल्टिमेटली.
करेक्ट आहे.
तर पाठांतर ही गोष्टच आता काइंड ऑफ इरिलेव्हंट होत चालली.
इरेलेव्हंट होत चालली आहे. Correct correct.
मग तशा वेळी तुम्ही हे जे करताय ते खरंच खूप चांगली गोष्ट आहे. I would personally like to appreciate this.
Thank you so much.